प्रियंकाज आयुर्वेदामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, जेणेकरून मी आयुर्वेदिकची माहिती देत आहे बऱ्याचशा लोकांना याचा फायदा देखील होईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत हिंग खाण्याचे शरीराला काय काय फायदे होतात. मध्ये अँटीव्हायरल, अँटी इन्फ्लामेटरी हे गुणधर्म असतात, त्याच्यामुळे बऱ्याचशा आजारांवरती हिंग हे काम करते. फुफ्फुसा संबंधित आजार जर कोणाला असतील तर तुम्ही नियमितपणाने हिंगाचे जर सेवन केले असता तुमचे बरेचसे फुफ्फुसा संबंधित आजार कमी होण्यास मदत होते. ब्रॉन्कायटिस, दमा किंवा खोकला वारंवार जर होत असेल तर तुम्ही नियमितपणाने भाजीमध्ये हिंग टाकून खाऊ शकता किंवा एक कप पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हिंग टाकून पिऊ देखील शकता. याला उकळून पिलं तरी चालेल किंवा कोमट पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर हिंग टाकून जर तुम्ही पिलात तर याचा भरपूर तुम्हाला ब्रॉन्कायटिससाठी फायदा होईल. तर हिंगच्या नियमित सेवनाने तुम्हाला पोट विकारामध्ये देखील फायदा होतो. अपचन होत असेल किंवा पोटामध्ये गॅस होत असतील तर अशा सर्व काही पोट विकाराच्या समस्या हिंग खाणे कमी होण्यास मदत होते. नियमित सेवनाने ब्लड प्रेशर देखील नियंत्रित राहण्यास मदत होते. डोकेदुखीसाठी देखील हिंग हे अतिशय उपयुक्त आहे. वजन कमी करण्यासाठी देखील हिंगचा वापर केला जातो. अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये तुम्ही हिंग टाकून पिऊ शकता. दम्यासाठी देखील हिंग हे अतिशय उपयुक्त मानलं जातं. स्त्रियांच्या पाळीच्या वेदना देखील हिंग खाल्ल्याने कमी होतात. हिंग हे दातासाठी अतिशय उपयुक्त आहे. चिमूटभर हिंग घेऊन तुम्हाला रब करायचं आहे, घासायचं आहे. तर दात किडले असतील किंवा त्याचे पेन्स जर होत असतील तुम्हाला तर याच्याने देखील तुम्हाला दात दुखीसाठी फायदा होतो. हिंगचा वापर कसा करायचा आपण बघूयात. तुम्ही भाजीत टाकून देखील ह्याला खाऊ शकता किंवा अर्धा ग्लास कोमट पाण्यामध्ये देखील ह्याला मिक्स करून पिऊ शकता. सकाळी उपाशीपोटी, संध्याकाळी उपाशीपोटी एक एक ग्लास जर तुम्ही याचं पाण्यात टाकून सेवन केलं तरी भरपूर तुम्हाला आजारांवरती, या सर्व काही आजारांवरती तुम्हाला फायदा होतो. निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे, तुमचे जुने आजार बरे करण्यास मदत करते. त्याच्यामुळे वनस्पतींवरती, झाड पाल्यांवरती विश्वास ठेवा, घरगुती उपचार करत राहा, घरचा वैद्य व्हा, जेणेकरून तुम्हाला बऱ्याचशा काही गोष्टी, त्याच्यामुळे तुम्हाला बरेचसे काही आजार तुम्ही घरच्या घरी राहून बरे करू शकता. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा.